तुम्ही स्वतः खासदार साहेब, तुम्ही सांगावं, पाच वर्षात कुठलंच काम आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेलो नाही. पुतळा सोन्याचा सुद्धा नाही, कान पितळेचं असता कामा नये. तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. साधे पीए आपल्याशी नीट बोलत नाही. पण आज तशी वेळ नाही, पण कशी वेळ कधी येणार? मी एक तीस वर्ष काम करणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही स्वतः खासदार साहेब, तुम्ही सांगावं, पाच वर्षात कुठलंच काम आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेलो नाही. किंवा किंबहुना तुमच्या माणसांच्या कामच कुठे झालेलं नाही. शेखर मंडलिक असतील, मी वारंवार सांगतोय, साधे पीए आपल्याशी नीट बोलत नाही. इथं खासदार साहेब दुसरे पण आहेत की त्यांचे दत्ता बित्ता आहेत, किती फोन कधी कधी मिस कॉल होत नाही तसा शेखर. हे असं होता का नाही? ग बसणार आम्ही नाही. नाही ग बसणार काय जे आम्ही करणार आहे, प्रामाणिक प्रचार करणार आहे. माझं काही या ठिकाणी तक्रार नाही, पण कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे. पाच वर्षामध्ये पुढच्या आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची कामही झाली पाहिजेत. जे कोण आपले सहकारी आहेत, खासदार साहेब तुमचा स्वभाव चांगला आहे, पण नुसतं काय पुतळा सोन्याचा सुद्धा नाही, कान पितळेचं असता कामा नये. तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, आमचे फोन अटेंड केले पाहिजेत, आमची कामं कार्यकर्त्यांची झाली पाहिजेत. पदाधिकाऱ्यांच्या निर्लक्ष होते तर कार्यकर्त्यांचं काय होणार? त्यामुळे आता आपल्याला ह्या गोष्टी बोलणे आवश्यक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.